त्यावेळेला पुंडलिकाच्या मातेने जो काही नैवेद्य करून आणला होता महाराजांसाठी, मग काय भाजी भाकरी असेल, लाडू पेढे असतील, काय असेल तो नैवेद्य असेल, तो त्या महाराजांपुढे तिने ठेवला. त्यातले 2 घास महाराजांनी खाल्ल्यानंतर पुंडलिकाच्या अंगामध्ये पुन्हा एकदा ते सगळं जोमाने शक्ती संचरण झालं आणि त्याचं जे अंगाचं कापरं होतं, तो जो ज्वर भरलेला होता, त्या ज्वराची सगळी माती झाली, नाश पावला तो. महाराजांनी त्याचं गंडांतर टाळलं आणि महाराज त्याला म्हणाले की याच्या पुढे तुला हे काही होणार नाही, माझं तुझ्यावरती कृपा आहे, लक्ष आहे. म्हणजेच वद्य पक्षातली जी वारी आहे, महाराजांनी परीक्षा बघितली की काही झालं तरी पायी वारी झालीच पाहिजे, बसत उठत कसं तरी जाऊया शेगावाला, असं तो म्हणाला. घोडं नको, बैलगाडी नको, काही नको, नवस काय आहे, मी वद्य पक्षात दरवेळेला वारी पायी करीन. मग या पद्धतीने पुंडलिक भोकऱ्याचं गंडांतर महाराजांनी टाळलेलं आहे. ह्या कथा 13व्या अध्यायामधल्या शेवटच्या 2 कथा आहेत. इथं 13वा अध्याय संपला. आता 8 अध्याय राहिलेत 21व्या अध्यायापर्यंत. पण आता आपण एक गोष्ट लक्षात घेऊया इथे की दासगणू महाराजांची जी प्रतिभा आहे त्यांनी प्रत्येक अध्यायाची सुरुवात कोणत्या ना कोणत्या तरी देवतेला नमन करून, त्याची स्तुती करून केलेली आहे. आता पहिल्या अध्यायापासून आपण ही समरी घेतोय, कारण आपण हा भाग बघितलेला नाही, त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. तर पहिल्या 1 ते 13व्या अध्यायापर्यंत आपण ही सगळी त्यांनी जे नमन केलंय सुरुवातीला प्रत्येक अध्यायाच्या आधी, अतिशय रसाळ ओव्या आहेत, तर त्याचे थोडासा आढावा घेऊया. आता पहिल्या अध्यायामध्ये काय आहे की परब्रह्म जे निराकार निर्गुण आहे ते सगुणात प्रगट झालं की नाही माघवद्य सप्तमीच्या दिवशी हा उदय पावला ज्ञान राशी पदनता ते तारावया, ह्या पद्धतीने महाराज तिथे अवतरलेत, बंकटलालाला दिसले. ही जी कथा आहे की पातुरकरांच्या वाड्यामध्ये देवीदास पातुरकरांच्या त्यांच्या मुलाची एक ऋतुशांती होती, त्यानिमित्त जे भोजन केलेलं होतं त्याच्या पत्रावळी उष्ट्या टाकलेल्या होत्या आणि हे परब्रह्म आलं होतं कुठून, तर देव मामलेदारांकडनं आलेलं होतं. आणि त्यांनी जे सांगितलं होतं देव मामलेदारांनी, जिथं थांबशील तीच तुझी कर्मभूमी असेल आणि तिथली लोक तुला जे नाव देतील तेच तुझं नाव असेल, कारण नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या ठाई असतो. तू योगी आहेस, आस्ती भाती प्रिया ह्याच तुझा प्रांत आहे.
असं जेव्हा देव मामलेदारांनी त्यांना सांगितलं होतं, त्या पद्धतीने महाराज वायुवेगाने आले आणि शेगावामध्ये थांबले. एका वडाच्या झाडाखाली उष्ट्या पत्रावळीवर शीत वेचताना बंकटलालाला दिसले. तर तो माघवद्य सप्तमीचा दिवस होता. तर त्या अध्यायाची सुरुवात, अध्याय पहिला, त्याची सुरुवात दासगणूंनी स्वाभाविकच गणेशाला वंदन करून केलेली आहे. आणि काय म्हणतात दासगणू? श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरी पुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती अग्नी पुढे दयाघना, म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करावी पद्य रचना दासगणूच्या मुखाती. मी अज्ञान मंदमती, कमीपणा किती घेतायत स्वतःकडे. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परितू वास केल्या चित्ती. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, कापुसाचा पाड किती अग्नी पुढे दयाघन. असं त्यांनी पहिल्या अध्यायातलं मंगलाचरण आहे. मग सरस्वतीचं आवाहन आहे, मग कुळस्वामिनीचं आवाहन आहे, दत्तगुरूंचं आहे, पांडुरंगाचं आहे. ह्या प्रमाणे त्यांनी पहिल्या अध्यायाची सुरुवात केलेली आहे. आता दुसऱ्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं की पहिल्या अध्यायामध्ये जसं महाराज पळत पळत निघून गेले आणि तेव्हापासून जो बंकटलालाला ध्यास लागला की कुठे भेटतील आता, तर तो ध्यास रूप त्याचा जो होता की नाही, त्यांनी तो भिरी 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 शेगावामध्ये फिरत होता. आणि एकदा त्याला तिन्ही सांजेच्या वेळेला अचानकपणे माणिक चौकामध्ये महाराज दिसले. त्याला ते आस लागून राहिली होती पुन्हा कधी एकदा भेटतील म्हणून. तर त्या अध्यायाची सुरुवात दासगणूंनी कशी केली? श्री गणेशाय नमः, जय जय अज अजित सर्वेश्वरा. आता हा अध्यायाची सुरुवात त्यांनी पांडुरंगाला अर्पण केलेली. जय जय अज अजित सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्म रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे क्षीण, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरित आतला गाभा टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी पाप ताप दैन्य वारी हेच आहे मागणे. हे पांडुरंगाकडे मागतायत. वास्तविक आपण दासगणूंचं चरित्र पाहिलं तेव्हा त्याच्यात आपण आढावा घेतलाय की दासगणू हे मुळातच अतिशय कट्टर असे शिवभक्त होते. पण ज्या वेळेला त्यांना त्यांच्या सद्गुरूंचा अनुग्रह झाला आणि सद्गुरूंनी त्यांना जे काही त्या अनुग्रहामध्ये जो काही उपदेश केला तेव्हापासून त्यांचा कल हा वारकरी संप्रदायाकडे वळला. पंढरीच्या वारीमध्ये त्यांचा रस वळला, पण मुळातली शिवभक्ती काही संपली नाही. ती संपेल तरी कशी, कारण भाव मनाचा फारच दृढ होता की. मग म्हणून इथं पांडुरंगाची त्यांनी विनवणी केलेली आहे की आता पांडुरंगाप्रती प्रेम निर्माण झालेलं आहे. आणि मग ह्याच अध्यायामध्ये इच्छाराम शेठजींनी कसं त्यांना महाराजांना भोजन घातलं आणि त्या आग्रहाचा प्रकार काय होतो हे महाराजांनी दाखवून दिलं. या कथा त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आलेल्या आहेत. आता तिसऱ्या अध्यायामध्ये आपण कोणत्या बघितल्या कथा की गोसाव्यांनी गांजा अर्पण करण्याचा नवस केला होता महाराजांना. त्याच्यानंतर जानराव देशमुखाचं गंडांतर महाराजांनी टाळलं, त्याचा प्राणांताचा समय आलेला होता तेव्हा. आणि विठोबा, माळी विठोबा घाटोळ जो तिथे मैंद बनून किंवा बोका बनून राहिला होता आणि तिथे त्याचे अधिकार क्षेत्र त्यांनी निर्माण करायला सुरुवात केली होती की मीच जणू काही महाराज आहे, माझ्या अंगात महाराजांचा संचार होतो. महाराज समोर असताना केवढं धाडस होतं त्या माणसाचं. तर या पद्धतीने तो सगळं ते उद्योग करत होता. तर त्याला मग महाराजांनी 14 रत्न दाखवलं, विठोबासी दिला मार ढोंग करीतो म्हणून. मग हे महाराजांनी तिथे ते विठोबा, माळी विठोबा घाटोळाची कथा त्या तिसऱ्या अध्यायामध्ये आहे. तर त्या तिसऱ्या अध्यायाची सुरुवात महाराजांनी प्रभू रामचंद्रांना म्हणजे दासगणू महाराजांनी प्रभू रामचंद्रांना आळवून केलेली आहे. काय म्हणतात तिसऱ्या अध्यायात? श्री गणेशाय नमः. जय जय सच्चिदानंदा श्रीहरी, कृपा करावी लवकरी, तुम्ही पदनताच्या वरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर, तू दीन जनांचे माहेर, तू भक्तांची साचार कल्पतरू वा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा, संत गाती राघवा रामा, दासगणोसी पुरुषोत्तमा, पावा वेळ करू नका.
हे तिसऱ्या अध्यायामध्ये प्रभू रामचंद्रांना उद्देशून म्हणतायत. पहिला अध्याय मंगलाचरण गणेशाला वंदन आहे. दुसरा अध्याय पांडुरंगाला नमन आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये प्रभू रामचंद्रांना नमन आहे. आता चौथ्या अध्यायामध्ये ते त्यांचं सुरुवातीचं जे आराध्य दैवत आहे शिव, त्या शिवाला उद्देशून त्यांनी ती स्तुती केलेली आहे. चौथ्या अध्यायाची सुरुवात. चौथ्या अध्यायामध्ये कथा कोणत्या आपण पाहिल्या की जानकीराम सोनारांनी पाडव्याच्या दिवशी विस्तव देण्याचं नाकारलं. समर्थांच्या चिलमीला विस्तव हवा होता तर त्या दिवशी मग त्याच्याकडे काय झालं, त्याचं चिंचवणी नासलं कसं, पंक्ती कशा उठल्या तिथून, की ते सगळं घाणेरडा प्रकार त्या चिंचवण्यामध्ये आळ्यांचा बुजबुजाट बघून ते मग तो शरण कसा आला, ती कथा आपण ऐकली. चंदुमुखींना महाराज म्हणाले की हे आंबे नकोत मला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या, ते आण जा. तर ते कान्होल्यावरती महाराजांचं चित्त तिथे बसलं होतं. त्याच्या घरातल्या उतरंडीमध्ये जे ठेवले होते, ज्याला ते त्याच्या पत्नीला त्याचं स्मरण नव्हतं महिन्याभरामध्ये, ते कान्होले चंदूकडनं महाराजांनी मागून घेतले आणि ते खाल्ले. या कथा दुसऱ्या अध्यायामध्ये आहे. त्याच्यानंतर संतांच्या जे मनी, संतांच्या जे येत मनी ते ते पूर्वी रमानाथ या पद्धतीने महाराजांनी सांगितलं होतं की नाही की वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्रजागर येथे करवा, वेदश्रवणे देव देवा आनंद होतो अतिशय, पन्हे पेढे बर्फी खावा, भिजल्या डाळीस मीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणास. हे तेव्हा ते त्यांची इच्छा त्यांनी बोलून दाखवली. तेव्हा भक्त काय म्हणाले की सगळं करू आम्ही, पण असे वैदिक आपल्या शेगावामध्ये आहेत तरी कुठे? तर महाराज म्हणाले की त्याची काही काळजी करू नका, वैदिक धाडेल श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. आणि मग संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ या पद्धतीने महाराजांची ती इच्छा पूर्ण झाली. ते पदक्रम जटेला जाणणारी जी सगळी विद्वान मंडळी होती, वेदांच्या अध्ययन केलेली, ती मंडळी अचानकच आली आणि तो वसंत पंचमीचा सोहळा अतिशय उत्तमात उत्तम पार पडला आणि अजूनही ती प्रथा शेगावमध्ये चालू आहे. तर ह्या चौथ्या अध्यायातल्या कथा आहेत, पण त्याच्या मंगलाचरणामध्ये सुरुवातीला दासगणू महाराज काय म्हणतात, हे शंकराला उद्देशून आहे. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महांकाळ त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी. तू आणि रुक्मिणीश एक तत्व आहे खास, तोय वारी म्हटल्यास काय जली भेद होतो.
तैसी तुमची आहे स्थिती तंतोतंत जगतपती, जैसी ज्याची मानेल मती तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे बाहता तू पावसी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. आता याच्यामध्ये एक दासगणूंनी जे ओवीमधली ओळ लिहिली की तू आणि रुक्मिणीश एकतत्व आहे खास, तोय वारी म्हटल्यास काय जली भेद होतो. तोय म्हणजे पाणी, वारी म्हणजे पण पाणी. मग शंकराला उद्देशून म्हणतायत की हे सांब सदाशिवा, तू आणि रुक्मिणीश म्हणजे महाविष्णू किंवा विठ्ठल म्हणू, कारण आता विठ्ठलाप्रती प्रीती निर्माण झाली. फर्स्ट लव हे शंकरच आहे. तर ह्या पद्धतीने त्याची जी आळवणी चाललेली आहे, तर तुझ्यात आणि पांडुरंगात मला काही भेदच दिसत नाही, एक तत्व आहे. पाण्याला मी तोयही म्हणतो, पाण्याला वारीही म्हणतो, म्हणून जल ह्या शब्दामध्ये काही फरक पडतो का, किंवा पाणी ह्या तत्वामध्ये काही फरक पडतो का? नाही. एक तत्व नाम म्हणजे दासगणूंची अवस्था तशीच झाली होती. एक तत्व नाम दृढधरी मन, ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद. ह्या पद्धतीने त्यांच्या आतमध्ये तो सगळा भाव शंकराप्रती होता तसाच विठ्ठलाप्रती होता, कारण आता पंढरीची वारी स्वीकारलेली आहे. आणि मग मी तुझे आजाण लेकरू, जरी कुठेतरी या भावामध्ये कुठेतरी फरक तुला तर कळला माझ्या मनामध्ये की नाही, शंकर वेगळे, पांडुरंग वेगळे, माणूस आहे शेवटी, कुठेतरी क्षणभर येणारच ना. तर तो जरी आला भाव तरी ते काय सांगतायत की मी तुझे आजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. शंकराला निवेदन केलेलं. आणि मग ती चौथ्या अध्यायाची सुरुवात आहे. आता आपण पुढे जाऊया पाचव्या अध्यायाकडे. पाचव्या अध्यायाचे मंगलाचरण हे विष्णू नारायणाला करून उद्देशून केलेलं आहे. आता रूप बघा किती, प्रभू रामचंद्र आहेत, विठ्ठल आहे, विष्णू नारायण आहे. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयाचा आहे, तिथं नव्हता तो. दासगणू महाराजांच्याही ठाई नव्हता, गजानन महाराजांच्या ठाई तर असायचा प्रश्नच नव्हता. पण दासगणू महाराज जेव्हा कवित्व करतायत की नाही, तर त्या कवित्वाला साजेस जे काही रचना त्यांच्याकडनं आतमधनं निर्माण होते त्याच्यामध्ये ही सगळी परमेश्वराची रूपं जे आहेत त्यांना उद्देशून त्यांनी म्हटले. गणेश पांडुरंग, प्रभू रामचंद्र, शिवशंकर महादेव आणि आता विष्णू नारायण.
तर या अध्यायामधल्या आपण कुठल्या कथा बघितल्या पाचव्या अध्यायातल्या, की पिंपळगावच्या शिवारामध्ये महाराज जाऊन बसले एका पडक्या मंदिरामध्ये. आणि पिंपळगावच्या गावकऱ्यांना असं वाटलं की आमच्याही गावामध्ये एक अवलिया आलाय. त्यांनी शेगावला जाऊन सांगितलं सगळ्यांना. तेव्हा बंकटलाल महाराजांना आणायला परत गेला पिंपळगावामध्ये आणि त्यांना सांगितलं की अहो तुम्ही आत्ता येतो म्हणून निघून गेलात, ही का बरी आहे का रीत तुमची? आणि तुम्ही कुठेही जा पण शेगावामध्ये कायमचे राहा. तर महाराजांनी त्याला काय सांगितलं की तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची आचे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले. मग तिच्या पुढे माझा पाड काय? तिला तू कोंडलंयस ना, ती लोकमाता आहे तरी सुद्धा. मग म्हणून तुझ्या घरची ही सगळी विपरीत रीत पाहून मी घाबरलो आणि पळून गेलो. काही त्या जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त घाबरले, असं महाराज म्हणतात त्याला. ही लीलाच आहे एक प्रकारची. पण असो, पिंपळगावाहून महाराजांना बंकटलालांनी स्वतःच्या घरी परत आणलं आणि तेथे पुन्हा राहिल्यानंतर शेगावकरांची नजर चुकवून ते पसार झाले. ते आडगाव अकोलीच्या मध्यंतरी आले. कुठे? भास्कर नामे शेतकऱ्याला आपला जो अंतरंग शिष्य आहे, जो जन्मोजन्मीचा अंतरंग शिष्य आहे, पण आत्ताच्या जन्मामध्ये जो मायेचा पडदा त्याच्या संपूर्ण अंतरंगामध्ये पडलेला आहे तो दूर करण्यासाठी आणि भास्कराला तारण्यासाठी, जवळ घेण्यासाठी महाराज केवळ तिथं गेलेले आहेत. आणि मग तिथे जाऊन त्या कोरड्या ठणठणीत विहिरीला त्यांनी जो पाण्याचा झरा निर्माण केला, ती विहीर क्षणात पाण्यामध्ये भरली. ते बघून भास्कराचं जे चित्त घोटाळलं आणि त्याला त्यावेळेला ती खरी उपरती झाली. म्हणजे एका क्षणात तो मायेचा पडदा दूर केला, चमत्कार दाखवून. वर्षे झाली द्वादश, जल नाही या विहिरीस, तिला एकाच क्षणात याने जलमय केली की. हे भास्कराला जेव्हा पटलं ना आतमधनं की अरे हा बळेच काहीतरी वेडे याच्यासारखं करतोय, हा बळेच असा फिरतोय आणि आपण त्याला किती दूषण दिली, त्याला काय काय म्हटलं, तुला दांडग्या पाजता नीर पुण्य लाभ कशाचा, असं त्याला आपण म्हटलं. तू नंगा धूत दिगंबर, घरोघरी मागून भीक पुष्ट केलेस शरीर, असं भास्कर त्यांना म्हणतायत. तर आयत्या पिठावर तू रेघोट्या ओढू नको, तुला पाणी देणार नाही. ही तेव्हा भूमिका होती, पडदा होता सगळा, की समोर परब्रह्म उभा आहे पण ओळखण्याची पात्रता अंगात असूनही ती नव्हती. प्रकृतीच्या आश्रयामध्ये तो इतका काही लीन झालेला होता. ते सगळं क्षणात महाराजांनी तो चमत्कार दाखवून त्याला आपलासा केला आणि मग त्याला उपदेश करतायत की आता तुझ्यासाठी हे पाणी इथं आणलंय, आता हा बगीचा टाकतोस कशात?
तेव्हा भास्कर त्यांना म्हणाला की हे क्षणिक बैलवाडे याचा आता संबंध नको. वृत्तीच्या मेदिनी ठाई फुलझाडे मी लावीन पाही. कसली फुलझाडं लावायची होती आता भास्कराला? तुमच्या भक्तीची फुलझाडं लावायची. मग एका क्षणामध्ये ही उपरती झाली. त्याला तारण्यासाठी महाराज त्याच्या शिवारामध्ये गेले. ही कथा आणि आधीची जी पिंपळगावची कथा ही पाचव्या अध्यायामध्ये आहे. मग पाचव्या अध्यायाच्या मंगलचरणामध्ये विष्णू नारायणांना उद्देशून महाराज काय म्हणतात की हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दासगणू लागला पाया आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर नाही कोणता अधिकार, सर्व बाजूनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी, पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकरांनी. तो हीनांचा हीनपणा थोरा न आणि कमीपणा, हे जाणून नारायणा गणू हा ठेवावा संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पुरवी साचे, आहे दासगणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी, परी दया असू दे अंतरी, देवा तुझ्या बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या. हे नारायणाला उद्देशून म्हणतात. पाचवा अध्याय इथे संपला. सहाव्या अध्यायामध्ये आपण कोणत्या कथा पाहिल्या तर बाधा गांधील माशांची जी झाली की कणस मक्याची खायला बंकटलाल आणि त्यांना मळ्यात नेलं होतं. मग ते तिथे जे हकीकत घडली सगळी की वाटे पासोडी माशांची महाराजांनी पांघरली साची, या पद्धतीने त्या सगळ्या असंख्यात माशा त्यांना चावत होत्या. पण त्यावेळेला त्यांची स्थिती काय होती की माशी तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपे माझी. मग त्या माशी रूप सच्चिदानंदा मी जाणलेला असल्या कारणाने कोण कोणाला चावतंय, कोण कोणाला कंस म्हणजे कंसरूपी कोण कोणाला भाजून खाणार आहे, हे जेव्हा गूढ महाराजांनी त्या कृतीतनं दाखवून दिलं की अरे ती माशी ही माझाच पुतळा आहे, पाण्यानेच पाण्याला काय दुखवता येईल या पद्धतीने त्या माशा जर मला चावत असतील तर त्या स्वतःलाच चावतायत, कारण त्या माशी रूप सच्चिदानंदा मी जाणले. तिथला जो परमतत्वाचा आविष्कार आहे तो आणि इथे माझ्यामध्ये आविष्कार आहे तो किंवा बंकटलालामध्ये आविष्कार आहे तो, याच्यामध्ये फरक काही नाहीये. पण मिठाई पेढे सावरणारे जे लड्डू भक्त होते, जिथे जे फक्त मलिदा खायला आले होते त्या हुरड्याचा, ते मात्र त्या माशा आल्यावरती पळून गेले. ही अशी सुरस हकीकत आपण त्या सहाव्या अध्यायामध्ये बघितली.